Arnav khaire नावाचा एकोणीस वर्षाचा मराठी युवक याला रेल्वेमध्ये मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे त्याचं त्याची मनस्थिती खच्ची झाली आणि त्यामुळे त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. कुठेतरी भाषा, प्रांत याच्या आधारावरती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण काही राजकीय व्यक्ती आणि काही राजकीय पक्ष करत आहेत.
अरे मित्र आहे, ए मोबाईल घे ना, खाली घे ना जरा, त्या कॅमेऱ्याच्या लेवलला घे.
स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत आणि याचाच एक परिणाम असा झालेला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारची घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे. आणि आज या ठिकाणी जे एक मराठी गीत आहे, माणसानी माणसाशी माणसासम वागणे, हीच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना. भाषा, प्रांत याचा भेद विसरून सर्वांनी एकत्रपणे राहणे, एकत्रितपणे माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे मराठीतलं गीत मराठीचा कैवार घेणारे काही लोक यांनी हे गीत ऐकावं, या गीताचा अभ्यास करावा आणि या गीतापासून काहीतरी शिकावं अशी आमची इच्छा आहे. आणि या राजकीय पक्षांना व राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी आणि आपण केलेल्या कामाच्या आधारावरती, आपण केलेल्या विकासाच्या आधारावरती किंवा भविष्यामध्ये आम्ही मुंबईकरांना काय देणार आहोत याच्या आधारावरती राजकारण करावं, याच्या आधारावरती मतं मागावीत आणि अशा प्रकारे लोकांची माथी भडकवण्याचं काम करू नये. समाजामध्ये भाषा, प्रांताच्या आधारावरती तेढ निर्माण करू नये. मुंबई शहराच्या सोशल फॅब्रिकला कुठेतरी धक्का पोहोचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न कोणीतरी करताय, अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन बाळासाहेबांना ही प्रार्थना करणार आहोत की काही राजकीय पक्ष व काही राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही करणार आहोत.
तर आतापर्यंत पोलिसांनी जे आहे एडीआर दाखल केलेला आहे,
काही डोकं वर घे.
अख्ख्यात अख्ख्यात
ऍक्सिडेंट एडीआर फक्त दाखल केलेला आहे या प्रकरणामध्ये. तुमची काही पोलिसांकडे काही माहिती?
पोलीस यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहेत, प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करत आहेत. पोलीस आपलं काम करतील. गुन्हा घडून गेल्यानंतर पोलीस आपलं काम नक्कीच करतील. जे दोषी असतील त्यांना शिक्षाही होईल, परंतु त्याने arnav khaire हा मुलगा, हा मराठी तरुण आपल्या आई वडिलांना परत मिळणार नाही.
ए मोबाईल
आणि त्यामुळे ही अत्यंत वेदनादायी आणि दुःख देणारी अशा प्रकारची घटना आहे आणि अशा प्रकारच्या घटना या भविष्यात घडू नये याकरता आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे, प्रार्थनेचा प्रयत्न आहे.
गणेश थोडस मागे.
याच शिवाजी पार्कवर आपण या ठिकाणी उभे आहोत. त्या शिवाजी पार्कवर एका दीपोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये जनाब जावेद अख्तर यांनी हिंदीतून भाषण केलं, ते ह्यांना चालतं. यांची मुलं शाळेमध्ये जाऊन जर्मन आणि फ्रेंच शिकतात, हे यांना चालतं, परंतु हिंदीला विरोध करतात. ही दुटप्पीपणाची भूमिका आहे, हा ढोंगीपणा आहे आणि अशा दुटप्पी आणि ढोंगी राजकीय व्यक्ती व राजकीय पक्षांचा आम्ही तीव्र निषेध करतो.
Thank you.
दादा हे
Aditya Shinde, Aditya Shinde यांचं आलेलं आगमन.
अहो, मुंबई तर गेली पंचवीस वर्ष एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस मध्ये कोणी लुटली, कोणी विकून खाल्ली, मुंबईचा कोपरान कोपरा कोणी विकून खाल्ला, थर्मोमीटर नाही सोडला, ऑक्सिमीटर नाही सोडला, पीपी किट नाही सोडले, बॉडी बॅग सोडले नाही, रस्ते नाही सोडले, मिठी नदी नाही सोडली, कचरा नाही सोडला, उंदीरही सोडले नाहीत.
तू एक तर पुढे उभा राहतो ना मागे येतो.
आणि त्यामुळे संपूर्ण देशाला माहिती आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून कोणी भ्रष्टाचार केलेला आहे किंवा दर बुधवारच्या स्टँडिंग कमिटीच्या हिशोबावर कोण जगतंय.